नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. जीवनामध्ये पहिल्यांदा आपली संगती कोणाची असावी हे ठरवा. ओळख पाळख सर्वांची ठेवा. व्यवहारात त्यांची आवश्यकता असेल, पण सलगी कोणाशी वाढवावी, अंतरंगी प्रेम कोणाशी करावे याचा विवेक मनुष्याने ठेवला पाहिजे. शेक्सपियरचे सुंदर वाक्य आहे, be thou familiar but by no means vulgar. कोणालाही आपल्या अंतरंग जीवनामध्ये प्रवेश देताना परीक्षण केले पाहिजे. गुटखा खाणाऱ्यांबरोबर बसा, तुम्ही खात नसला तरी केव्हा तरी त्या पुडीत काय आहे, ते कसं लागतं, एकदा तरी तोंडात टाकून बघायचा मोह होईल. म्हणून समर्थ म्हणतात, सदा संगती सज्जनाची धरावी. म्हणून गप्पा गोष्टी मारण्याकरता, थोडं मनमोकळेपणे बोलण्याकरता लोक निवडलेले पाहिजे. कोणाशी परामर्श करावा ही फार मोठी गोष्ट आहे. भगवंताला वनवासात पाठवावे अशी कैकईच्या मनात गोष्ट नाही. तिने मंथरेला सरळ सरळ विचारले, तू मला हे सांग, रामाने अशी काय चूक केली आहे की त्याला मी वनवासात पाठवावे? यावर कैकई मुळात कधी किती सरळ मनाची हे लक्षात येतं. मंथरा म्हणते, एक साधी गोष्ट लक्षात घे. जर पहिल्या वरदानानुसार रामाचा राज्याभिषेक टळला, भरताला राज्याभिषेक झाला, तरीसुद्धा जोपर्यंत राम लोकांच्या डोळ्यांसमोर आहे तोपर्यंत लोकांच्या मनामध्ये ही गोष्ट वारंवार येत राहील की याच्यावर अन्याय झालाय. यातून रामाबद्दल अयोध्येत सहानुभूतीची लाट निर्माण होईल. कारण ज्याच्यावर अन्याय होतो त्यांच्याबद्दल लोकांना आपोआप सहानुभूती वाटू लागते. यातून बंड होऊ शकते. कैकई म्हणते, माझा राम कधीही बंड करणार नाही. त्यावर मंथरा म्हणते, राम नाही ग करणार, पण तो लक्ष्मण, ही गोष्ट मात्र शक्य होती. मंथरा पुढे म्हणते, अशा प्रकारचा उठाव झाला तर श्रीराम किती लोकप्रिय आहेत तुला ठाऊकच आहे. रामांच्या लोकप्रियतेमुळे सेना, मंत्रिमंडळ, जनता यात सहभागी होईल. त्यानंतर श्री भरतांना तुरुंगात टाकले गेले की सगळं संपलं. म्हणून अशा प्रकारचे काहीच न घडता भरताचं राज्य स्थिर व्हावं तोपर्यंत श्रीराम लोकांच्या दृष्टीआड असावा. चौदा वर्षामध्ये भरताचे राज्य स्थिर होऊन जाईल, लोकांच्या मनाची धार बोथट होईल आणि त्यानंतर रामाला तरी फारसं बिघडणार नाही. म्हणून हे करणं अत्यावश्यक आहे. चतुर्दशही वर्षाणि रामे प्रव्राजती वनम रूढश्च कृतमूलं च शेषं स्थास्यति ते सुतः. कैकईची सुतराम इच्छा नसताना मंथरेने हे सगळं कैकईच्या गळी उतरवलं. कैकईने महाराजांकडून दोन वर मागायचे ठरवले. त्यानुसार मंथरा म्हणते, वेडी ग वेडी, महाराज तुला सगळं असं काही करू देणार आहेत का? कैकई लक्षात ठेव, याकरता तुला काम करावं लागणार, महाराजांकडे हट्ट धरावा लागणार. हा हट्ट करण्याकरता तुलाच कोपभवनात प्रवेश करावा लागेल. क्रोधागारं प्रविशाद्य भूमौ मलिनवासिनी रुदंती पार्थिवं दृष्ट्वा जगत्यां शोकलालसा.
मंथरेने कैकेयीला सांगितले, कैकेयी तुला ठाऊक आहे की भगवान श्रीरामांवर महाराज दशरथ किती प्रेम करतात, त्यामुळे ही गोष्ट अजिबात मान्य करणार नाही. म्हणून तू आधी त्यांच्याकडनं वचन घेतलं पाहिजे, त्यांना शपथ घ्यायला लावली पाहिजे आणि त्याकरता तू आधी कोपभवनात जा. आता कोपभवन म्हणजे काय हे जरा समजावून घेण्याचं प्रकरण आहे. प्राचीन काळी राजमहालात रडण्याकरता अथवा रागवण्याकरता एक स्वतंत्र खोली असे. नवीन आर्किटेक्ट लोकांनी याचा विचार करायला हरकत नाही, कारण घर आहे म्हटलं की धुसफूस होणार, थोडं रडणं, ओरडणं, चिडणं. मग जर असं व्हायचं असेल तर घरामध्ये वाटेल त्या ठिकाणी व्हावं हे घराच्या मांगल्याला बाधक आहे. मग होणारच असेल तर त्याची व्यवस्था असावी. त्यामुळे मूड गेला की कोपभवनात जावे. ज्या ज्या प्रकारच्या क्रिया एखाद्या ठिकाणी होतात त्या त्या क्रियांचा परिणाम त्या त्या वातावरणावर निश्चितपणे होत असतो. एखाद्या ठिकाणी रोज फक्त पूजाच होत असेल तर त्या ठिकाणच्या वातावरणाचे परमाणू वेगळ्या भावनांनी भारलेले असते, तेथील स्पंदने भिन्न असतात. हेलन केलरचं चरित्र आपण एकदा वाचा. ती आंधळी होती, बहिरी होती, मुकी होती, पण दैवाने तिला घ्राणशक्ती खूप जास्त दिलेली होती. कोणीही तिच्याजवळ आला की ती लगेच म्हणे, तुम्ही देवघरातून आलात का? तुम्ही शयनगृहातून आलात ना? तुम्ही स्नानगृहातून आलात ना? तिला हे न सांगता कळे, कारण जी व्यक्ती जिथून येते त्या ठिकाणचे काही परमाणू तिला आपोआप चिकटतात. सगळ्या परमाणूंचा गंध भिन्न भिन्न असतो. तिला ते कळे, आपल्या सर्वांचा गंध भिन्न भिन्न आहे. हे आपल्याला न कळले, आपल्याला न जाणवले तरी गुन्हा अन्वेषण विभागातील कुत्र्यांना कळत असतं. म्हणून ही कुत्री वास घेतात, धावत सुटतात. ती व्यक्ती दहा हजार लोकांच्यामध्ये बसली असेल तरी हे कुत्रे त्याला एकट्याला बरोबर धरते. ज्याप्रमाणे माणसांच्या गंधांची भिन्नता आहे त्याचप्रमाणे त्यांची स्पंदनेसुद्धा भिन्न असतात. त्या त्या क्रियेनुसार त्या ठिकाणचं वातावरण त्या प्रकारचं होतं. म्हणून शास्त्रकारांनी सांगितलंय, घरात वाटेल तिथे रडू नये. जर सातत्याने घरात रडारड चालू असेल तर तिथे अमंगल घडतं. सायंकाळच्या वेळेला रडू नये, रडता रडता स्वयंपाक करू नये, राग आला असताना, अश्रुपात होत असताना मुलाला पाजू नये. त्या भावनांचा त्या दुधावर परिणाम होतो. स्वयंपाक करीत असताना रडू येत असेल, राग आला असेल, मनात भावना चांगल्या नसतील, त्या अन्नावर त्याचा परिणाम होतो. सकाळच्या वेळेला, सायंकाळच्या वेळेला काही शब्द आपल्या मुखातून निघूच नये. त्या वेळेचे महत्त्व असते. घरामध्ये आपण जर सतत मरणाबद्दल बोललो तर त्या घरात तशी घटना घडते, कारण घराचा वास्तुपुरुष आपल्याला आशीर्वाद देत असतो. आपण जे बोलू त्याला तथास्तु तथास्तु म्हणत असतो. आपण जर चांगले संकल्प सोडत गेलो, मोठे काम करायचे ठरविले, त्यालाही तो तथास्तु म्हणतो. म्हणून घरामध्ये रोज उत्तम संकल्प बोलत चला, तुमचे संकल्प पूर्ण होतील. तुम्ही जर वाईट बोलला तर वाईट घडेल. वेदांमध्ये एक मंत्र येतो, वाचम वदत भद्रया, नित्य मंगलवाणी बोलावी.
जीवनामध्ये जेव्हा मंगल करता येईल तेवढं करा. रोज मंगल बोलायला शिका. म्हणून त्या राजघराण्यात कधीच अमंगल होऊ नये त्या दृष्टीने रडू आले किंवा राग आला तर ते करण्याकरता स्वतंत्र कोपभवन आहे, म्हणजे त्याचा परिणाम अन्यत्र होणार नाही. आश्चर्याची गोष्ट अशी होती की अयोध्येच्या राजघराण्यात कोपभवन होते, पण या कोपभवनाचा उपयोग पिढ्यानपिढ्या करावाच लागला नव्हता. कारण कधी अशा प्रकारचा बेबनाव तिथे झालाच नाही. कधी कुठल्या राणीला चिडावेसेच वाटले नाही. आपल्या परंपरेने घरातील महिलांना संतुष्ट ठेवणे फार आवश्यक मानले. ज्या मनूबद्दल तुम्ही रोज गळा काढून ओरडत असता त्या भगवान मनूने स्वतः म्हटले, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या ठिकाणी नारीचा सन्मान होतो त्याच ठिकाणी देवतांचा अनुग्रह होतो. म्हणून माझ्या घरातील लक्ष्मी प्रसन्न असावी, तिला योग्य वस्त्र अलंकार असावेत, ही काळजी पतीने घ्यावी. एवढेच नव्हे तर घरातील महिला अनलंकृत कधीही नसावी. एखाद दुसरा दागिना तिच्या अंगावर असलाच पाहिजे. अनलंकृत राहण्याची पद्धत सौभाग्यवती महिलांना चांगली नाही. त्यांनी जरा व्यवस्थित राहावे. पुरुषांनी देखील काही अलंकार धारण करावे. आपल्याकडे यजमान यजमान पत्नी अलंकृत असावे. वानप्रस्थाश्रम घेतल्यानंतर, संन्यासाश्रम घेतल्यानंतर त्यांनी आनंदाने सगळे दागिने काढून ठेवावे. तोपर्यंत अंगावर थोडं सोनं असलं पाहिजे. गरिबी आली तर सोसण्याची तयारी ठेवा, पण गरिबीला चांगलं म्हणू नका. घर संपन्न असावं, राष्ट्र संपन्न असावं. अयोध्येच्या नागरिकांनी वर्णन करताना कुंडली ना मुकुटी असे वाल्मिकी म्हणतात. अयोध्येमध्ये ज्याच्या मस्तकावर सुवर्णाचा मुकुट नाही, ज्याच्या कानात कुंडल नाही असा एकही नागरिक नाही. प्रत्येकाच्या हातामध्ये सुवर्णाचे कडे आहे. कथलाचे पोलादी किंवा पोलादी नव्हे. समृद्धीची आराधना राष्ट्रात असली पाहिजे. दारिद्र्य आले तर त्याच्यावर मात करू, पण स्वप्न समृद्धीचीच बघू. असाच समाज जिंकतो. व्यक्तिगत जीवनात मला काहीच नको, परंतु माझे घर, माझे राष्ट्र, माझा समाज संपन्न असला पाहिजे. संघाच्या प्रार्थनेत म्हटले जाते, परम वैभवम नेतुम एतत् स्वराष्ट्रम. आकांक्षा वीरत्वाची आणि वैभवाची हवी. अयोध्येच्या कोपभवनात कुणीच कधी गेले नाही. अयोध्येच्या राजमहालात असा प्रसंग कधी आलाच नाही. सगळ्याजणी संतुष्ट होत्या, प्रसन्न होत्या, आनंदात होत्या, सदाचार संपन्न होत्या. पण अशा परंपरेमध्ये एक मंथरा आली आणि त्या मंथरेने कैकईला प्रेरणा दिली. या ठिकाणी आणखी एक मुद्दा स्पष्ट करायचा आहे. रामकथेचे अनेक वक्ते असे सांगतात की भगवती कैकई मातेने महाराज दशरथांकडून जे वर मागितले होते ते वर मागण्यामागे तिची एक योजना होती. रावणाला ठार करण्याकरता भगवंताला दक्षिणेकडे पाठवावे अशा प्रकारची ती योजना होती आणि म्हणून आपल्यावर ठपका घेऊन हे तिने वर मागितले.
रामकथेच्या काही उद्गात्यांनी ही गोष्ट इथपर्यंत ताणली की लहानपणीच प्रभू रामचंद्रांनी कैकई मातेला सांगितले होते की माझा राज्याभिषेक ठरेल तेव्हा तू अशा प्रकारचे दोन वर मागून घे, मला वनात पाठव. म्हणजे ती बिचारी अजिबात वाईट नव्हती, मुळीच चुकली नाही. पण असला मूर्खपणा वाल्मिकींच्या रामकथेशी सुसंगत नाही. हा सगळा कल्पना विलास आहे. यापूर्वीच आपण पाहिले की जे जे वाल्मिकीय रामकथेच्या विपरीत आहे ते चूकच समजले पाहिजे. महर्षी वाल्मिकींनी हा मुद्दा विस्ताराने मांडलाय. कैकई माता महत्वाकांक्षी नाही, मुळात ती वाईटही नाही हे खरे आहे, पण तिची काही योजना देखील नाही. संगदोषामुळे काही काळाकरता मंथरेच्या प्रभावाखाली येऊन कुसंगतीने बिघडून पाय घसरलेल्या पोरीप्रमाणे ती बुद्धीपासून चेवली. किशोरी वोत्पथंगता, आणि तिने कोपभवनात प्रवेश केला. कैकई दशरथांजवळ दोन वर मागते. मंथरेने कैकईला सांगितले, कैकई कोपभवनात जाऊन कपडे फाडून टाक, कुंकू पुसून टाक, मंगळसूत्र तोडून टाक, जोर जोरात ओरडत राहा. महाराज जेव्हा तुला रामाची शपथ घेऊन दोन्ही गोष्टी मान्य करतील तेव्हा तू हे वर माग. सायंकाळची वेळ होती. महाराज दशरथ दिवसभरांच्या परिश्रमाने श्रांत होऊन कैकई राणीच्या महालाकडे निघाले. महाराजांच्या अंतःकरणामध्ये एक विचार पुन्हा पुन्हा येतोय. आता मी जाणार, कैकईला बातमी सांगणार स्वतःच्या मुखाने. अन्य कोणाकरवी त्यांनी हे कैकई मातेला कळवले नाही. ही गोष्ट त्यांना सांगण्याकरता त्यांनी स्वतःकडे ठेवली. विचार करतात की ही गोष्ट जेव्हा मी कैकईला सांगेन तेव्हा सरळ नाही सांगणार. मी कैकईला म्हणेन, आज मी तुला फार आनंदाची बातमी सांगणार आहे, तेव्हा तू मला काय बक्षीस देणार ते सांग. एखाद्या रसिक राजाला कैकईसारख्या पत्नीशी असा प्रेमाचा खेळ खेळावासा वाटणं ह्यात काही गैर काहीच नव्हतं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.